डोंगळे यांच्या या भूमिकेमुळे gokul dudh sangh राज्यभरात चर्चेला आला आहे. पण ज्या मुश्रीफ आणि पाटील यांच्या आशीर्वादाने ते गोकुळचे दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले तेच आता मुश्रीफ यांच्याच विरोधात का जात आहेत? शिवाय मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या ते एवढे जवळ का गेले? त्यांनी नेमकी अशी का भूमिका घेतली? असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पण पडद्यामागच्या घडामोडी पाहता दूध संघावर महायुतीचा अध्यक्ष करण्यासाठी धडपड सुरू असल्याचे बोलले जाते. खरं तर gokul dudh संघाच्या राजकारणात माजी अध्यक्ष विश्वास पाटील आणि विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे ही दोन प्रमुख आणि मातब्बर नावे आहेत. सर्वाधिक ठराव धारक असल्याने या दोन प्रमुख चेहऱ्यांना गोकुळच्या राजकारणात विशेष महत्त्व आहे. ज्या नेत्यांकडे हे दोघे त्याच नेत्यांकडे गोकुळच्या सत्तेच्या चाव्या असे जणू समीकरण अलीकडच्या काळात बनले आहे. महादेवराव महाडिक आणि दिवंगत आमदार पी एन पाटील तसेच satej patil आणि हसन मुश्रीफ या दोघांनीही याचा अनुभव घेतला आहे. डोंगळे आणि विश्वास पाटील सोबत येताच satej patil आणि मुश्रीफ यांच्या जोडीने महाडिक आणि पी एन पाटील यांची सत्ता उलथवून टाकली. गोकुळमध्ये सत्तांतर झाल्यानंतर satej patil गटाकडे गोकुळच्या पहिल्या दोन वर्षाचे अध्यक्षपद राहिले. त्यावेळी विश्वास पाटील यांना संधी देण्यात आली, तर उर्वरित दोन वर्षे हसन मुश्रीफ यांच्याकडे अध्यक्षपद निवडण्याची संधी आली. त्यावेळी अरुण डोंगळे यांना अध्यक्षपद देण्यात आले. डोंगळे हे हसन मुश्रीफ यांचे निकटवर्तीय बनले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.